थोडी हाला डोला पडा खाली. तसं राहिलं मला.
तिकडल्या शेतकऱ्याला
हॅलो, जाऊ ना 2 मिनिट. बरं बरं.
अरे कांदे कुठे
हालचाल करून काहीच फायदा नाही आमचा. सर, इथं पाहायला यायला तयार नाही कोणी.
27 तारखेला झालेल्या पावसामध्ये सगळं कांद्याचं पीक वाहून गेलंय.
आणि पाणी अजून 8-15 दिवस आमच्या वावरातून आलं नाही.
किरण बाबुराव येवले, मी गोल्यावाडी गावातील शेतकरी आहे. आमच्या गावामध्ये 27 आणि 28 तारखेला 2 दिवस खूप भयंकर असा पाऊस झाला होता आणि या पावसामध्ये आमच्या गावातील सर्व पिके सोयाबीन, कांदा, मका, भुईमुंग ही सर्व पिके पाण्यामध्ये गेलेली आणि शेतकऱ्यांचं इतकं अतोनात नुकसान झालेलं आहे ना, या ठिकाणी सगळं अक्षरशः गावातील सर्व शेतकरी उघड्यावर आलेले. शेतकऱ्यांनी पीक कर्ज काढले, कोणी बँकेचं कर्ज घेतले, असे विविध ठिकाणी लोकांनी कर्ज काढलेले आणि या कर्जाची परतफेड करण्यासाठी शेतकऱ्यांनी जे पीक उभं केलं होतं आपल्या आशेपदरी, तर या आशेच्या पिकामध्ये शेतकऱ्याला दुर्दशाने कुठल्याही भगवंताच्या कृपेने साथ न मिळाल्यामुळं सर्व पिकामध्ये पाणीच पाणी झाल्यामुळं पिकं वाहून गेली आणि यामुळं शेतकरी पूर्ण आता रस्त्यावर आलेला आहे आणि सरकार या गोष्टीची कुठल्याही प्रकारे दखल घेत नाही. प्रशासन या 3 दिवस झाल्यापासून अजून कोणी या ठिकाणी बघायला आलेलं नाही आहे आणि सरकार सांगतंय का नोटकॅमने फोटो काढा किंवा जिओ टॅगिंगने फोटो काढा. या गरीब शेतकऱ्याकडे अँड्रॉइड मोबाईल नसल्यामुळं शेतकरी कोणत्या आशेने या अँड्रॉइडचं जिओ टॅगिंग फोटो काढणार आहे? आणि ते सांगतात की या अटी करा, त्या अटी करा. कुठून शेतकऱ्याकडे जर सुविधा नसलं, पैसे नसले तर मोबाईल अँड्रॉइड घ्यायचा कसा? त्यामुळं शेतकऱ्याकडे या गोष्टीची आता चिंता तयार झालेली आहे आणि सरकार याची कुठली काळजी घेत नाही. यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे.
बोलताना नाव सांगा सर.
नमस्कार, माझं नाव प्रफुल्ल उत्तम येवले. मी नगरसूलमधील गोलेवाडी येथील शेतकरी आहे. हे बघा, हे 2 दिवसाच्या अतिवृष्टीनं आमच्या शिवारामध्ये इतका पाण्याने हाहाकार केला की सगळे पिकं जवळजवळ आमचे 100% गेलेले आहे. आमच्यापर्यंत अजूनपर्यंत एकही प्रशासकीय अधिकारी कोणी इथं बघायला आलं नाही. आज आमचं हे लाखोचं नुकसान झालेलं आहे. आम्हाला हे सरसकट सरकारने काहीतरी मोठी भरीव रक्कम देऊन शेतकऱ्यांचं समाधान करावं, कारण झालेलं नुकसान हे अतोनात खूप झालेलं नुकसान आहे. हे थोडक्या मदतीनं काही भरून निघणार नाही.